तो आला, त्यानं पाहिलं, तो लढला आणि त्यानं जिंकून घेतलं सारं. नमस्कार, मी Manisha Joshi, तुम्ही पाहत आहात mnews. एक असा खेळाडू ज्याच्या पहिल्या काही बॉल्समध्ये समोरच्या टीमला थरकाप उडायचा. त्याची स्टाईल वेगळी, त्याचा खेळ वेगळा. ओपनिंगमध्ये यायचा आणि पहिल्या बॉलपासूनच स्कोअरला सुरुवात करायचा. त्याचं पॅटर्न नव्हता. तो टीम इंडियाच्या जर्सीत जगला आणि शिखरावर पोहोचला. शिखर धवन, ज्या बॅटमधून फटके निघायचे ते फक्त मैदानावर नाही तर विरोधी संघाच्या मनावर देखील असायचे. टिच्चून खेळणं आणि मग 100च्या जवळ आलं की डबल रन घेणं ही त्याची सिग्नेचर स्टाईल होती. मग तो हेल्मेट काढून दोन्ही हात लांब करून आपल्याला दाखवायचा ते एक हलकसं स्माईल. हे त्याचं खाजगी सिम्बॉल होतं बरं का. धवनच्या करिअरमध्ये अनेक गोष्टी घडल्या. टीमला ICC trophy जिंकून देण्यापासून ते अशक्य वाटणाऱ्या टार्गेट्स चेस करण्यापर्यंत त्याची कामगिरी होती. त्याचं फॉर्म भारी असताना त्याला वर्ल्ड कपमधून बाहेर जावं लागलं, आपल्या मुलांपासून दूर राहावं लागलं आणि एका इनिंगच्या खेळामुळं टीममधून बाहेरही पडावं लागलं. पण एक गोष्ट त्यानं कधीच सोडली नाही, ती म्हणजे स्माईल. शिखर धवनचं हसणं कधीच हरवलं गेलं नाही. मैदानावर असो किंवा बाहेर, त्याचं हसू सदैव त्याच्या चेहऱ्यावर होतं. त्याचं हे हसणं, हे खेळणं आणि त्याच्या डावपेचातलं तीक्ष्णपणा जो होता ना, तो आजही आठवून आपण विचार करतो की हा खेळाडू कसा खेळला असेल. शनिवारी सकाळी शिखर धवननं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून रिटायरमेंट जाहीर केली आणि त्याचबरोबर एक महान खेळाडूच्या फ्लॅशबॅक आपल्या डोळ्यासमोरून गेला. ही गोष्ट आहे धवनच्या स्माईलची, त्याच्या प्रचंड खेळण्याची, एका वेगळ्या स्टाईलची आणि नकळतपणे टीममधून बाजूला होण्याची. ज्याच्या बॅटमधून धावांचा पाऊस पडायचा, जो प्रतिस्पर्धी संघाच्या गोलंदाजांना भेदून काढायचा, त्या शिखर धवननं भारतीय क्रिकेटला अलविदा म्हटलं. हा भारतीय क्रिकेटचा गब्बर, मैदानावर लाखो चाहत्यांच्या मनावर राज्य करणारा, आज खेळाच्या रंगमंचावरून निवृत्तीची घोषणा करतोय. इंस्टाग्रामवर साधारणतः 1 मिनिट 17 सेकंदाचा एक व्हिडिओ पोस्ट करत धवननं आपल्या क्रिकेट प्रवासाचा शेवट जाहीर केला. त्यानं या व्हिडिओद्वारे त्याच्या गुरूंचे, सहकाऱ्यांचे, BCCI आणि ICCचे देखील मनपूर्वक आभार मानलेत. हसत मुखानं घेतलेली ही निवृत्ती त्याच्या चाहत्यांना भावूक करणार आहे. पण धवनची ही नम्रता त्याच्या खेळाइतकीच मोठी आहे. शिखर धवननं आपला क्रिकेट प्रवास केवळ आकडेवारीतूनच नव्हे तर आपल्या हटके शैलीतून सिद्ध केला. 34 कसोटी, 167 एक दिवसीय आणि 68 टी सामन्यात, म्हणजे 68 T20 सामन्यामध्ये आपली किमया दाखवणारा हा खेळाडू 2010 साली पहिल्यांदा ऑस्ट्रेलिया विरुद्ध भारतीय संघाकडून फलंदाजीसाठी उतरला होता. त्या सामन्यात तो 0वर बाद झाला. पण हा खेळ त्याच्यासाठी संपला नव्हता. त्या अपयशातून शिकत धवननं आपलं सामर्थ्य सिद्ध केलं आणि भारताच्या आघाडीच्या फलंदाजांमध्ये तो आपली जागा पक्की त्यानं केली. शिखर धवन हा केवळ खेळाडू नाही आहे तर एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. त्याच्या बॅटमधून धावा काढूनच नाही तर मैदानाबाहेरही कधी हार त्यानं मानली नाही. त्याचा संघर्ष, त्याची जिद्द, त्याचं हसणं हे त्याच्या खेळाइतकंच महत्वाचं आहे.
आज जरी गब्बर खेळाच्या रंगमंचावरून उतरत असला तरी त्याचं हसू, त्याची कामगिरी आणि त्याची प्रेरणा आपल्या हृदयात कायम राहणार आहे. शिखर धवननं क्रिकेटला अलविदा म्हटलाय, पण त्याच्या खेळाच्या आठवणी आणि त्याच्या धावांचा पाऊस आपल्या मनात सदैव ताजाच राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? नक्की.